नमस्कार सोलापूर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत 18 जागांसाठी 479 जणांनी 429 अर्ज दाखल केले आहेत. सहकारी संस्था गटातून सर्वाधिक 219 अर्ज आले आहेत. प्राप्त अर्जांची छाननी मंगळवार दिनांक 1 एप्रिल रोजी मार्केट यार्डासमोरील विगू शिवदारे सभागृहात होणार आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी मागील 4 दिवसांमध्ये दिग्गज नेत्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. यंदा विक्रमी अर्ज दाखल झाले असून यामुळे ही निवडणूक चुरशीने होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सहकारी संस्था सर्वसाधारण गटातून 133 अर्ज, सहकारी संस्था महिला गटातून 28, सहकारी संस्था इतर मागास प्रवर्गातून 24, सहकारी संस्था विमुक्त जाती भटक्या जमाती गटातून 34 अर्ज आले आहेत. ग्रामपंचायत सर्वसाधारण गटातून 106, ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती गटातून 32, ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक गटातून 20 अर्ज आले आहेत. तसेच व्यापारी प्रतिनिधी गटातून 38, हमाल तोलार प्रतिनिधी गटातून 14 अर्ज प्राप्त झाले आहेत. या निवडणुकीत 835 अर्जाची विक्री झाली आहे.